नमस्कार मित्रांनो, मी Vikrant Manore, the computer point, Jalgaon, Maharashtra. माझा mobile number nine eight nine double zero six eight four six eight. आपलं ह्या लेसन तीनमध्ये हार्दिक स्वागत आहे. कोरेल ड्रॉचे हे व्हिडिओ लेसन्स आपल्यासमोर सादर करीत आहे. आपल्याला अगोदरचे दोन लेसन समजलेच असतील, नाही जर समजले तर प्लीज मला कॉन्टॅक्ट करा. अर्थात मला आनंद ह्या गोष्टीचा होता, बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी आणि बरेचसे व्हिजिट देणाऱ्यांनी मला कॉन्टॅक्ट करून माझी माझं म्हणजे माझा उत्साह अजून वाढवलेला आहे. त्यांनी हे सांगितलेलं की सर, मराठीमध्ये आम्हाला एवढं कोणी एक्सप्लेन केलेलं नव्हतं आणि तुम्ही मराठीमध्ये एवढं छानसं एक्सप्लेन केलं, त्यामुळे कायमस्वरूपी आमचं लक्षात राहिलेलं आहे. तर त्यामुळे माझा उत्साह वाढला आणि म्हणून मी अनेक व्हिडिओज तयार करत आहे. आणि तुम्हालाही काही प्रॉब्लेम्स असेल, जो पहिल्यांदा माझा व्हिडिओ ऐकत असेल त्यांनी ह्या फोन नंबरवर मला कॉन्टॅक्ट केला, काही अडचण असेल तरी विचारू शकता. डी टी पीचं कोरेल ड्रॉ, पेजमेकर, फोटोशॉप, त्यानंतर H T M L, C programming, C plus plus, Java, V B, Tally अशा सगळ्या व्हिडिओ ट्यूब्स यूट्यूब्सवर माझ्या उपलब्ध आहेत. तर बघूया आजचा लेसन काय आहे. तर आजच्या लेसनमध्ये आपण लेआउटबद्दल पाहणार आहे. लेआउट म्हणजे काय, तर आपलं एक पेज आहे, ह्या पेजमध्ये जर आपल्याला अनेक पेज ॲड करायचे असतील तर शॉर्टकटने ॲड करता येतात. बघा इथे प्लसचं चिन्ह दिसतंय आपल्याला, इथून पण आपण ॲड करू शकतो. हे बघा पेज दोन झालं, पेज तीन झालं, किंवा आपण इथून पण ॲड करू शकतो. मी पेज वनवर क्लिक केलं, इन्सर्ट पेज, किती पेज ॲड करायचे ते आपल्याला इथे लिहायचं, बिफोर का आफ्टर, या पेजच्या एकच्या अगोदर करायचे का नंतर करायचे. तर मी दोन पेज ॲड करतोय, पहिल्यांदा तीन आहे आपल्याकडे, ओके करतोय. बघा पाच पेज झालेत, इथे पाच पेज. असं पेजवर जाता येतं आपल्याला. पेजवर कसं जायचं हेही आपल्याला सांगतो, इथे क्लिक करायचं म्हणजे आपल्याला पेजवर जाता येतं. आपल्याला जर त्याच्याद्वारे पेजवर जायचं असेल तर इथे गो टू पेज आहे. बघा गो टू पेज याचा अर्थ पेजवर जाणे. असंख्य पेज आहे आणि मला पेज बघायला फार वेळ लागतोय आणि मला माहिती आहे तिसाव्या पेजवर माझं काही मॅटर आहे, तर मी तिसावं पेज शोधत नाही बसणार, गो टू पेजवर जाईल आणि इथे तीस नंबर टाकून देईल आणि ओके करेल. पण इथे नेमकं तीस नंबर नाही आहे, आपण एक नंबर घेऊया, जाता येतं का बघूया, ओके करतोय. त्यानंतर रिनेम the page. बऱ्याच वेळेला जे डी टी पी ऑपरेटर असतात एका फाईलमध्ये काम करत असतात आणि ते ज्या वेळेला एका फाईलमध्ये काम करतात त्यावेळेला त्यांना page number one, page number two असं नसून, असं नको असून त्यांना त्यांचे स्वतःचे नावं हवे असतात. पेज वनला त्याचं नाव, डी टी पी ऑपरेटरच्या फर्स्ट शिफ्टमध्ये काम करणाऱ्याचं, दुसऱ्या याच्यावर दुसऱ्याचं नाव, किंवा जे कस्टमर असतात त्या कस्टमरचे नाव, बाबा पेज वनवर तुझी ॲडव्हर्टाईज आहे, पेज दोनवर तुझी ॲडव्हर्टाईज आहे, तर त्यांचे नावंसुद्धा देता येतात, जेणेकरून आपल्याला ते पेज शोधणं फार सोपं जातं. कसं ते बघा. तर मी रिनेम करतोय, रिनेम केल्यानंतर त्याने मला विचारलं पेजचं नाव काय, मी काय देतोय पेजचं नाव, गणेश. ओके केलं, बघा गणेश नाव आलं इथे. ह्याच पेजचं का आलं, कारण आपण ह्या पेजवर होतो, त्यामुळे ज्या पेजचं नाव बदलायचं असेल ना त्या पेजवर तुम्ही क्लिक करायचं, म्हणजे त्याला निवडायचं, नंतर रिनेम करायचं. फाईन.
आलं आपल्या लक्षात? तर अशा पद्धतीने आपल्याला पेजचे नावं बदलवता येतात, अनेक वेळा पण बदलवता येतात. त्यानंतर मी निघालो इथे डिलीट पेजवर, मला हे पेज पाच नंबर नको आहे तर मी पेज नंबर पाचवर गेलो आणि डिलीटचं बटन दाबलं आणि इथे डबल आहे म्हणजे पाच ते पाच, ज्यावेळेला अनेक पेज डिलीट करायचं, ज्याला एकच पेज डिलीट करायचं त्यावेळेला इथे जो नंबर आहे तो नंबर फक्त या ठिकाणी लिहायचा, ओके करायचं, पाच नंबरचं पेज डिलीट होईल. असं नाही शेवटचंच पेज डिलीट करता येईल, मधलं कुठलंही पेज डिलीट करता येईल आपल्याला. हे बघा पाच नंबरचं पेज डिलीट झालेलं आहे. त्यानंतर आपण निघालेलो आहे पेज ओरिएंटेशन. ओरिएंटेशन म्हणजे काय की हे जे पेज आहे ना हे उभं आहे, मला हे लँडस्केप पाहिजे, हे पोर्ट्रेट आहे, मला लँडस्केप पाहिजे, आडवं हवं आहे. थोडक्यात उभं पेज जे आहे ना मला स्क्रीनवर आडवं हवं आहे, तर ओरिएंटेशन बघा हे आडवं झालं, किंवा उभं करायचं आहे हे उभं झालं, तर हे आपल्याला समजलेलं आहे. त्यानंतर आपण निघालो या ठिकाणी की काय आहे पेज सेटअप आणि काय पेज बॅकग्राऊंड. तुम्हाला पेज बॅकग्राऊंडला जर कलर द्यायचा असेल तर पेज बॅकग्राऊंडवर क्लिक करा, आपण कुठलाही कलर त्याला ह्या ठिकाणी देऊ शकतो. इथे क्लिक करा, तुम्हाला कुठला कलर द्यायचा असेल तो कलर निवडा आणि ओके म्हणा. हे बघा आपण असा कलर देऊ शकतो. मला पेजचा कलर काढायचा असेल, हे पण मला सांगायचं आहे की फक्त ह्या पेजचाच कलर हा झाला का प्रत्येक पेजचा, तर आपण बघा प्रत्येक पेजचे कलर जे आहेत ना ते सारखे झालेत, एकसारखे कलर राहतील, वेगवेगळे कलर मात्र I am very sorry, माफ करा मला देता येणार नाही. मला कलर काढून टाकायचा असेल तर मी नो बॅकग्राऊंड म्हणेल. इवन मला बिटमॅपमध्ये जाऊन कुठलं जर माझ्याकडे जर पेंट असेल किंवा कुठला फोटो असेल तो ॲज अ बॅकग्राऊंड म्हणून पण मला देता येईल. इथे मी पाहतो इथे कुठलं बॅकग्राऊंड आहे का, म्हणजे कुठला फोटो आहे का, एक आहे बघा, किंवा तो बघता पण येतो आपल्याला. बघा इथे आहे, इम्पोर्ट करा आणि काय होतं ते बघा. तर हे बघा इथे सगळीकडे तेच पेजवर बॅकग्राऊंड आलं, किती छान आहे. अर्थात ते रिपीट याच्यासाठी झालं कारण तुमची फोटोची साईज आणि पेजची साईज हे याच्यामध्ये तफावत होती. फोटोची साईज बरोबर पेजची साईज राहिली असती तर पूर्णच्या पूर्ण एक जो फोटो आहे तो एका पेजवर मावला असता, अन्यथा तो पेजचा त्या ठिकाणी कॉपी करून टाकत असतो. पेज बॅकग्राऊंडवर जातोय मी, नो ने काढलं, मला बॅकग्राऊंड नको आहे मला, तर मी बॅकग्राऊंड काढून टाकलं. त्यानंतर आपल्याला पेज सेटअप करता येतं. पेज सेटअप आपण पेजची लांबी रुंदी बदलवता येते. हो, पेज सेटअपमध्ये आपण क्लिक केलं तर मला इथे लांबी रुंदी बदलायची आहे, तर मला जी पाहिजे असेल ना, समजा मला दहा बाय दहा पाहिजे किंवा दहा बाय पाच पाहिजे तर दहा केली इथे, किंवा दहा बाय पंधरा पाहिजे तर इथे पंधरा करतोय. हे क्लिक करून करून पण करता येतं, पण डायरेक्ट पण लिहिलं तुम्ही तर पटकन काम होतं. पंधरा करायचं, ओके म्हणायचं. बघा ते बघा, हे दहा आलं आहे आडवं आणि हे उभं जर बघितलं ना तर इथे चौदा आहे, हा सोळा आहे आणि हा जवळ बरोबर इथे सेंटरला पंधरा आहे. तर प्रयोगाचं नाव होतं लेआउट. तर माझ्या मते हा प्रयोग आपल्याला समजला असेल, नाही समजला तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मला तुम्ही ह्या फोनवर कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद. Thank you very much.